मी किशा काका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Kishaakaka's Kitchen. मंडळी, सणावारांचे दिवस सुरू झालेले आहेत आणि या सणावारांच्या दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये एक रीत किंवा एक परंपरा आवर्जून पाळली जाते, ती म्हणजे सत्यनारायण पूजेची. आणि या सत्यनारायण पूजेसाठी जो प्रसाद लागतो ती प्रसाद करण्याची एक आपल्या इथं ठराविक पद्धत आहे आणि ती पद्धत अनेक जणांना माहिती नसते किंवा अनेक जणांना त्या पद्धतीनं प्रसाद करताना काही अडचणी येत असतात. या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण आजची रेसिपी करणार आहोत. आजच्या रेसिपीचं नाव आहे satyanarayan prasad कसा करायचा. ही रेसिपी तुम्हाला सर्वांना आवडणारच आहे आणि रेसिपी आवडली की काय करायचं हे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. काय करायचं, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं. जे लोक नवीन आहेत, जे लोक बघतायत पण अजून सबस्क्राईब केलं नाही, या सर्वांनी पहिल्यांदा सबस्क्राईब करा. या रेसिपीला एक लाईक द्या आणि या रेसिपीला आपल्या सर्व मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. चला तर मग आज बघूया आपण satyanarayan prasad करायची पद्धत. आता आपण प्रसादाच्या शिऱ्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते बघून घेऊया. सर्वसाधारणपणे प्रसादाचा शिरा हे सगळं साहित्य सव्वा सव्वा या पटीत घेऊन केलं जातं. त्यामुळं आपण इथं जे साहित्य घेतलेलं आहे त्याच्यामध्ये रवा घेतलेला आहे 1.25 कप, साखर घेतलेली आहे 1.25 कप, तूप घेतलेले आहे 1.25 कप, त्याच्याशिवाय वेलदोड्याची पावडर घेतलेली आहे, त्याच्यानंतर काजू आणि बदाम, तुम्हाला कुठल्या आवडीचे तुमचे ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही घेतले तरी चालेल. त्याच्यानंतर एक केळ घेतलेला आहे. प्रसादाच्या शिऱ्यामध्ये आपल्याला केळ घालावं लागतं. त्याच्यानंतर तुळशीची पानं घेतलेली आहेत. प्रसादामध्ये आपल्याला तुळशीची पानंही घालावं लागतात. आणि मी एक ॲडिशन केलेली आहे याच्यामध्ये, एक वाढवलेली गोष्ट म्हणजे प्रसादाच्या शिऱ्यामध्ये सहसा घातला जात नाही, पण आपण याच्यात दूध उकळताना थोडंसं केशर घालणार आहोत. या सगळ्या साहित्याचा वापर करून आपण आपला प्रसादाचा शिरा करायचा आहे. प्रसादाच्या शिऱ्यासाठी आता सर्वप्रथम आपण इथं 1.25 कप पाणी आणि 1.25 कप दूध मिसळून ते उकळायला ठेवणार आहोत. आता इथं 1.25 कप पाणी आपण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1.25 कप दूध घालून घेऊ. प्रसादाचा शिरा करण्यासाठी सहसा गाईचं दूध वापरलं जातं. तुमच्याकडे गाईचं दूध जर नसेल तर तुम्ही म्हशीचं दूध वापरलं तरी चालेल. आता हे दूध आणि पाण्याचं मिश्रण आपण उकळायला ठेवू आणि हे उकळत असतानाच याच्यामध्ये केशरच्या काड्या घालून घेऊ आणि हे दूध चांगलं उकळून घेऊ.
आता आपण शिऱ्यासाठी सर्वप्रथम इथं कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण पाव कप पहिल्यांदा तूप काढून घेऊ. या तुपामध्ये आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते पहिल्यांदा थोडेसे परतून घेऊ. तूप आपलं गरम होत आले, त्याच्यामध्ये हे थोडे बदाम छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, ते पहिल्यांदा बदाम घालूया आपण. आणि याच्यामध्ये हे सगळे ड्रायफ्रूट्स घालून थोडा वेळ आपण परतून घेणार आहोत. अगदी 5 मिनिटच हे परतायचे आहेत. हे काजू बदाम आपले परतून झालेले आहेत, आता आपण काढून घेऊ. त्याबरोबरीनं मगाशी सांगायचं राहिलं होतं, थोडे बेदाणे जरी तुम्ही ह्याच्यामध्ये घातले त्या शिऱ्याला चांगली चव येते. हे बेदाणे पण थोडे आपण परतून घेऊ. आता राहिलेलं 1 कप जे तूप आहे तेही आपण याच्यामध्ये घालून घेऊ. याच्यामध्ये आपण रवा भाजून घेणार आहोत. हे तूप सगळं चांगलं वितळू दे, चांगलं गरम होऊ दे. रवा हा एकदम छोट्या आचेवरच भाजून घ्यावा लागतो. त्याच्यामध्ये आपण आपला रवा जो आहे तो भाजून घेणार आहोत. रवा अगदी खमंग भाजून घ्या या तुपामध्ये. मंद आचेवरच रवा परतून घ्या, आच मोठी करू नका अजिबात. आपला रवा आता भाजत आलाय. 3-4 मिनिटं आपली रवा भाजायला सुरुवात करून झालेली आहे. अजून एक 4-5 मिनिटं आपण हे रवा भाजून घेऊया. चांगला फुलून यायला पाहिजे रवा चांगला त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आपण आपला रवा आता भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण प्रसादासाठी लागणारं जे केळं असतं, केळं मधोमध कापून या पद्धतीनं केळं मधोमध कापून या पद्धतीनं त्याचे छोटे छोटे तुकडे करून आपण या रव्याबरोबर भाजून घेणार आहोत. केळं अशा पद्धतीने जर भाजून घेतलं तर तुकडे जे आहेत ते तोंडात येत नाहीत जास्त, छोटे छोटे तुकडे असल्यामुळं. आणि तुकडे त्या ह्याच्याबरोबर भाजल्यामुळं रव्या तुपात त्याला त्याची चवही सुंदर लागते. आपली केळं त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि हे केळ या रव्याबरोबर एक 5 मिनिटं आपण परतून घेणार आहोत. आपला आता रवा व्यवस्थित भाजून झालेला आहे आणि आपलं दूधही चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण यातलं थोडं थोडं दूध अगदी थोडं थोडं घाला, नाहीतर दूध अंगावर येण्याची शक्यता असते. त्यामुळं आणि दूध घालताना हा रवा व्यवस्थित भाजत भाजत आणि व्यवस्थित ढवळून घ्या आणि मग त्याच्यामध्ये थोडं थोडं दूध घाला. या पद्धतीनं थोडं थोडं दूध घालत ढवळत ढवळत ते दूध घालत जा. या पद्धतीनं सगळं दूध त्याच्यामध्ये घालून हा रवा चांगला व्यवस्थित परत भाजून घ्या. हे सगळं दूध जे आहे ते रव्यामध्ये मुरतं आणि रवा व्यवस्थित छान आपला फुलून आलेलाच आहे. आपण घातलेलं जे केशर आहे त्याच्यामुळे त्याला एक छान रंग पण आला होता आणि चवसुद्धा त्याची फार छान लागते. आता आपला दूध हे बघा ह्या पद्धतीनं त्याच्यामध्ये पूर्ण मुरलेलं आहे. आता आपण झाकून थोडा वेळ याला एक चांगली वाफ येऊ देऊ. या पद्धतीनं झाकून ठेवा आणि थोडा वेळ त्याला वाफ काढा. त्याला शिजायला ठेवून थोडा वेळ झालेला आहे. आपण बघूया या पद्धतीनं आपला सगळा तूप वरती यायला सुरुवात झालेली आहे आणि रवाही चांगला शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण आपली जी साखर घेतली होती ती साखर घालून घेऊ आणि परत हे सगळं मिसळून साखर त्याच्यामध्ये पूर्ण मिसळून शिजवून घेऊ. साखरेला पाणी सुटणार आहे, त्यामुळं हे परत थोडंसं पातळ होईल, त्यामुळं साखर मिक्स झाली की परत झाकून त्याला आपण थोडा वेळ शिजवून घेणार आहोत.
घालून हे आपण 5 मिनिटं शिजवून घेतलेलं आहे चांगलं. तर बघितलं तर इथे चांगलं तूप वरती आलेलं आहे. आता आपला शिरा झालेला आहे व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये आपण वेलदोड्याची पावडर जी घेतली होती ती वेलदोड्याची पावडर घालून घेऊ. आणि आपण जे तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत यात ते थोडे घालून घेऊ. सगळे टाकत नाही याचं कारण नंतर वरच्या बाजूला ठेवताना थोडे ड्रायफ्रूट्स ठेवून आपण त्याला गार्निश करणार आहोत. या पद्धतीनं आपला हा प्रसादाचा शिरा पूर्ण झालेला आहे. त्यासाठी शिऱ्यामध्ये अनेक शेवटचा महत्त्वाचा घटक जो लागतो तो तुळशीची पानं लागतात. ते आपण तुळशीची पानं टाकून घेणार आहोत आणि त्यामध्ये परत ही तुळशीची पानं मिसळून घ्यायची आहेत. अशा पद्धतीनं आपला हा प्रसादाचा शिरा पूर्ण झालेला आहे. ही डिश तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडली तर काय करायचं आहे तुम्हाला माहितीच आहे. आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल अजून किंवा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही डिश शेअर करा आणि या डिशला एक लाईक नक्की द्या. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद.